नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर एकतीस जुलै भागामध्ये अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये येतो, पण आर्याकडं न बघता आत जायला लागतो. ती आवाज देते, अर्जुन. अर्जुन म्हणतो, हां आर्या, कशी तब्येत आता? आर्या म्हणते, तब्येत बरी होती म्हणून काल रात्री सोडायला आलास ना? अर्जुन म्हणतो, आर्या त्या विषयावर अजिबात बोलायचं नाही. आर्या म्हणते, हो अर्जुन, मला पण बोलायचं नाही, पण हे बघ मी तुझ्यासाठी टिफिन आणला आहे. अर्जुन बोलतो, याची काय गरज होती, कशाला आणायचा? ती म्हणते, का आता माझ्या हातचं खाऊ पण वाटत नाही का? अर्जुन म्हणतो, असं काही नाही आहे. ती म्हणते, अर्जुन तसंच आहे, तो हळूहळू सगळं तोडायला लागला आहे. अर्जुन म्हणतो, कशाला त्याच त्याच विषयावर बोलते? आर्या म्हणते, मला असं वाटतं तुझ्यात काहीतरी बदल होईल, तुला कळेल की मला तुझ्याबद्दल काय वाटतं. अर्जुन म्हणतो, मला माहीत होती आणि जी वाटत होती ना ती आर्या नक्कीच नाही आहे. आर्या बोलते, अर्जुन युद्धात आणि प्रेमात सगळ्या गोष्टी माप असतात. तो म्हणतो, आर्या प्रेमात असं काही करू नको की सगळी नाती सांभाळणं खूप अवघड होऊन बसेल. लग्नानंतर अमोलला तू तुझा मुलगा म्हणून सांभाळणार होतीस ना? तुझ्या या वागण्यामुळे त्याच्या मनावर काय परिणाम होईल याचा विचार केलास? जाऊ दे, हे बघ आर्या, माझ्यासाठी हे सगळं खूप अवघड होऊन बसलं, तू अजून अवघड करू नकोस. आर्या म्हणते, आणि माझं काय अर्जुन? अर्जुन म्हणतो, मला नाही माहिती, आणि आत निघून जातो. तर चिंचुके गाणं म्हणत असतो. अर्जुन म्हणतो, चिंचुके हे काय चाललं आणि ह्या फाईल कुणाला विचारून काढल्या? आता तो चिंचुकेवर खूप भडकतो. चिंचुके म्हणतो, सॉरी सर, पण ते आर्या मॅडमने सांगितलं ना म्हणून करत होतो. अर्जुन म्हणतो, सॉरी. चिंचुके म्हणतो, काय झालं सर? अर्जुन बोलतो, काहीच नाही. तो म्हणतो, अहो सांगा, नाहीतर दिवसभर तुम्ही चिडचिड कराल. आता अर्जुन सांगतो आर्या आणि रुपाली वहिनीने काय केलं. आता चिंचुके घाबरतो, कारण आर्याला आयडिया त्यांनीच दिलेली असते. तो म्हणतो, सर अहो आर्या मॅडमनी सगळं तुमच्या प्रेमापोटीच केलं ना? आता अर्जुन ओरडतो, चिंचुके लग्न साखरपुडा याविषयी माझ्याशी काही बोलायचं नाही. तो म्हणतो, म्हणजे सर तुम्ही साखरपुडा तोडला? अर्जुन म्हणतो, चिंचुके मला काहीही माहिती नाही, आणि हो इथून पुढे पोलीस स्टेशनमध्ये आर्याविषयी काही बोलायचं नाही. मोना म्हणते, रुपालीताई आता अर्जुन दादा आले नाही तर? रुपाली म्हणते, कसं नाही येणार, त्यांना यावंच लागेल. मोना तू काळजी नको करू, ही रुपाली आहे ना, ती फोन करते आणि म्हणते, भाऊजी मामंजीची अपॉइंटमेंट आहे. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, त्यांना आवरून ठेवायला सांगा. रुपाली फोन ठेवते. मोना म्हणते, वा रुपाली ताई, तुम्हाला मानलं पाहिजे हा. रुपाली म्हणते, मोना अशा किचन कट्ट्यावर बसून आयडिया नाही सुचत. अर्जुन आप्पीला फोन करतो आणि म्हणतो, आप्पे तुझं आवरलं का, जाऊया का पिक्चरला?
आपी म्हणते हो अर्जुन. तो म्हणतो ठीक आहे, मी तुला घ्यायला येतो. गायतोंडे म्हणतात काय झालं मॅडम? आपी म्हणते अहो अमोलला घेऊन आम्ही आज पिक्चरला जातोय. गायतोंडे म्हणतात मॅडम तुमचं कुटुंब एकत्र येतं, मला खूप आनंद झाला. घरी अमोलची मस्ती चालूच असते. तेवढ्यात अर्जुन आणि आप्पी येतात. अर्जुन म्हणतो काय अमोल जायचं ना पिक्चरला? आता अमोल ओरडायला लागतो, हे पिक्चर खरंच बाबा, पण कधी जायचं? आप्पी म्हणते अरे आत्ताच. बापू म्हणतात आप्पे आणि विनायकरावांचा दवाखाना? आप्पी म्हणते बापू पहिले आपण बाबांना दाखवूया आणि नंतर पिक्चरला जाऊया. कदम म्हणतात आप्पे आम्ही कशाला? अमोल म्हणतो आजोबा खूप मजा येईल, चला ना पण. आप्पी बोलते बाबा आता नाही म्हणून दाखवा. कदम म्हणतात आता कसं नाही म्हणू? बेडरूममध्ये रुपाली खूप बेचैन असते. मोना म्हणते रुपालीताई काय सांगू तुम्हाला, हे घर ना फक्त माझ्या एकटीवर चाललेलं आहे. आता ती सगळ्यांचं सांगत असते. रुपाली म्हणते मोना अगं तुझं काय चाललं आणि माझं काय चाललंय? तेवढ्यात अमोलचा आवाज येतो, बाबा मा आवरलं का? मोना म्हणते तारे हे कुठे चालले? दोघी बाहेर जातात. मोना म्हणते छोटे सरकार कुठे निघालात? अमोल म्हणतो मोमो आम्ही पिक्चरला निघालो. मोना म्हणते हे काय छोटे सरकार, मला सांगितलं पण नाही. आपी म्हणते मोना मी सगळ्यांची तिकीटं आणले, चला सगळ्यांनी जायचं. मोना म्हणते खरंच thank you वंस. ते सगळे जायला लागतात. तेवढ्यात सरकार आणि आत्या आत येतात. त्यांना बघून सगळे शॉक होतात. अमोल म्हणतो आजी आजोबा. आता सरकार उचलून घेतात. अमोल म्हणतो आम्ही पिक्चरला चाललो. ते म्हणतात हो का? तो बोलतो आजोबा तुम्ही पण चला ना, मा यांना पण घेऊन जाऊया ना. पण अर्जुन ओरडतो आप्पे. आप्पी म्हणते अर्जुन तू थोडा शांत हो. सरकार मनात विचार करतात विनायक आणि अर्जुन इथे, मग आप्पीने आम्हाला का बोलवलं? रुपाली म्हणते अपर्णा यांना आत्ताच्या आत्ता इथून जायला सांग, नाहीतर आम्ही हे घर सोडून निघून जातो. काय मामांजी? सरकार म्हणतात हे बघ भावड्या. कदम म्हणतात तुझा भावड्या कधीच मेलाय. अमोल म्हणतो काय झालं आजोबा, तुम्ही एवढं काय चिडलात? आपी म्हणते बाळा तू थांबा. रुपाली म्हणते मामांजी बरोबर बोलतायत, त्यांना इकडं बोलवायच्या आधी कुणाला तरी विचारात घ्यायचं ना. आपी म्हणते रुपालीताई ते आत्ताच आले, त्यांना आत्ता विचारणं योग्य दिसतं का? अमोल म्हणतो काकी एवढी काय चिडते? अर्जुन म्हणतो अमोल बाळा. तो म्हणतो नाही बाबा मी सगळ्यांना एकत्र कधीच पाहिलं नाही. आपी म्हणते बाळा थांब. तो म्हणतो नाही मा, दोन्ही आजोबा काय एकत्र येत नाही? मा प्लीज सांग ना गं. आता मोना आणि रुपाली स्माईल करतात. रुपाली मनात म्हणते अपर्णा लय हुशार आहे ना तू. आता ते अमोलच्या प्रश्नांची उत्तरं हे सगळं बघून आजच वेगळं होणार असं वाटतंय मला. अमोलचा आरडाओरडा सुरू होतो, सांग ना मा. सरकार म्हणतात अमोल बाळा काही वर्षापूर्वी माझ्याकडून चूक झाली, त्यामुळे तुझा विनय आजोबा आणि बाबा मला माफ करू शकत नाही आणि म्हणून आपण एकत्र राहू शकत नाही.
अमोल म्हणतो, मी सांगतो ना बाबा आणि आजोबांना माफ करायला. आपी म्हणते अमोल, पण अमोल म्हणतो सांगा ना बाबा, आपण या दोघांना माफ नाही करू शकत का? कदम म्हणतो अमोल, चूक केली ना माफ करता येतं, पण यांनी पाप केलंय पाप. अर्जुन म्हणतो बाळा तू दुसरं काही माग. अमोल म्हणतो तू असं वागतो बाबा, मला हे नाही आवडत. सरकार म्हणतात विन्या, मला माहिती आहे माझी चूक झाली, पण अरे शिक्षा ह्या पोराला कशा पायी देताय? हात जोडून म्हणतात अरे थोडा वेळ राग बाजूला ठेवा, बरं वाटेल त्या पोराला. रुपाली म्हणते असला उसना आनंद काय कामाचा सरकार. भाऊजी आपण अमोलला समजावू, पण ह्या दोघांना माफ करायची काही गरज नाही. कदम म्हणतो अर्जा तू यांना जायला सांगणार की मी माझ्या पद्धतीने सांगू? अर्जुन म्हणतो आपे मला बोलायचं आहे तुझ्याशी. दोघं किचनमध्ये जातात. अर्जुन म्हणतो आपे बघत काय बसली, तुला कळत नाही का? हे बघ तुझ्या स्वभावामुळे आपण सगळीकडे भोगत आलोय. हे बघ कदम म्हणतात बरोबर आहे, त्यांच्यासोबत मी एक सेकंद पण राहू शकत नाही हा. आपी म्हणते अर्जुन अमोलचा तरी विचार करूया. अर्जुन म्हणतो मी करतो मॅनेज. ती म्हणते अर्जुन त्याच्याशी खोटं बोलायचं नाही हा. अर्जुन म्हणतो हा का, मग ठीक आहे, जे खरं आहे ना ते सगळंचं सगळं मी आता अमोलला सांगतो. मी त्याला सांगून टाकतो तो ना तुझा आजोबा नाही, तुझ्या सख्या आजीचा मारेकरी आहे. जी आजी ना त्याच्यासमोर मरत होती तिला मरू दिली. अप्पी म्हणते अरे तू काय बोलतोस, तुझं तुला तरी कळतं का? तो म्हणतो अगं तू म्हटली ना खरं सांगायचं, मग सांगतो खरं. हे बघ आप्पे, अजून वाद घालायचे नसतील तर त्यांना आत्ताच्या आत्ता इथून निघायला सांग. ती म्हणते अर्जुन. अर्जुन म्हणतो आम्ही पाहिजे की ते दोन माणसं. तो निघून जातो. आप्पी म्हणते नियती, आजपर्यंत हा खेळ तू आमच्याबरोबर मांडलास, पण आता तुला लहान मुलाची पण दया येत नाही. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.